नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे की नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता मिळणार आहे किंवा नाही. होय, शेतकऱ्यांना मिळणार. सध्या पी एम किसान योजनेचा हप्ता सतरावा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आला होता, पण सतराव्या हप्त्यात नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता जमा करणार का याचीसुद्धा प्रतीक्षा लागली होती. पण प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यावरती सतरावा हप्ता जमा करण्यात आला होता, पण नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता जमा करण्यात आला नव्हता. आता प्रतीक्षा आहे ती चौथ्या हप्त्याची. तर नमो शेतकरी महासन्मान निधीसाठी जे शेतकरी पी एम किसान योजनेला जोडलेले आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. आता शेतकरी म्हणतात की नमो शेतकरी महासन्मान निधी आणि पी एम किसान योजनेचा काय संबंध? तर या ठिकाणी पी एम किसान योजनेचे जे लाभार्थी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता जमा करणार आहेत. तर सतराव्या हप्त्यासाठी तब्बल नव्वद लाख शेतकरी पी एम किसान योजनेसाठी पात्र होते. आता तेवढे शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या चौथ्या हप्त्यासाठी पात्र असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे तब्बल नव्वद लाख शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता या ठिकाणी वितरित केला जाणार आहे. आता शेतकरी प्रतीक्षेत आहेत की नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता केव्हा मिळणार आहे. तर नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता पंधरा ऑगस्ट किंवा एक सप्टेंबरच्या आसपास जमा करण्याची शक्यता या ठिकाणी मीडिया रिपोर्टनुसार वर्तवण्यात आलेली आहे. अद्याप आता कुठलीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता या महिन्यात किंवा पुढील महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.